नमस्कार. कालच्या क्लिपचा राहिलेला जो भाग आहे अनुभवांचा, तो आपण आज पुरा करत आहोत. ओम. एकदा स्वामींच्या दर्शनाला गेले असताना डोके टेकून नमस्कार केल्यावर श्रीयुत स्वामींच्या मुखातून फक्त आशीर्वाद आशीर्वाद असे शब्द बाहेर पडले आणि आपोआप थोड्या वेळासाठी मला ध्यानावस्था प्राप्त झाली आणि अचानक माझ्या मनाच्या गाभाऱ्यातून शब्द उमटले, आशीर्वच आशीर्वच शब्द कानी पडले, प्रसन्न मुद्रा स्मितहास्य स्वामी वदले, गुरु तोच देव असा ठेवी भाव, भावाचे गौरव काय वर्णू. श्री स्वामींनी समाधी घेतल्यानंतरही पावसला जाणे होतच राहिले आहे. मला आठवते तेव्हा समाधी मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले नव्हते. फक्त गाभारा, पादुकांची प्रतिष्ठापना आणि खालची ध्यानगुंफा एवढेच बांधकाम झालेले होते. माझ्या मनात आले की ध्यानगुंफेत बसून श्री गजानन महाराजांच्या पोथीचे वाचन करावे. त्याप्रमाणे स्वामींचा आशीर्वाद घेऊन वाचनाला सुरुवात केली. वाचता वाचता संध्याकाळ झाली. अंधार पडायला सुरुवात झाली होती. मनात शंकेची पाल चुकचुकली. राहिलेले 2-3 अध्याय कसे वाचणार? तेवढ्यात तिथे एक म्हातारे गृहस्थ हातात कंदील घेऊन आले आणि म्हणाले, हा घे उजेड, कर तू वाचन पूर्ण. मी अगदी भारावून गेले. वाचन पूर्ण झाले. खाली डोके ठेवून नमस्कार केला. तो साक्षात स्वामी माझ्या डोक्यावर हात ठेवून मला आशीर्वाद देत होते. स्वामींचा तो मऊ मुलायम हात माझ्या डोक्यावरून फिरताना माझे भान पूर्णपणे हरपले. अतीव आनंदाच्या आणि शांतीच्या लाटाच मनामध्ये उसळत होत्या. हृदयात अगदी आतपर्यंत अपार शांतीचा प्रत्यय येत होता. ही अवस्था संपूच नये असे वाटत होते. आनंदाचे डोही आनंद तरंग असे होऊन गेले होते. जागेपणी सुद्धा तो स्वामींचा जागरूक स्पर्श पुढे खूप दिवस जाणवत राहिला. मी वर आले आणि शेजारील घरी जाऊन तो कंदील एका बाईंकडे दिला आणि म्हणाले, त्या आजोबाने हा कंदील आणून दिलाय, पण ते आजोबा कुठे आहेत? मला त्यांना नमस्कार करायचा आहे. तर आश्चर्याने त्या बाई म्हणाल्या, हा कंदील आमचाच आहे, पण कोण आजोबा? इथे कोणीही आजोबा राहत नाहीत. आता आश्चर्यचकित व्हायची पाळी माझी आली होती. क्षणात लक्षात आले की अगाध लीला स्वामींशिवाय दुसऱ्या कुणाची असणार. असेच एकदा काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला काशीला जाण्याचे भाग्य लाभले. का कुणास ठाऊक, काशी विश्वेश्वराच्या मंदिरात पोहोचताच मला वाटू लागले की मी खूप वेळा इथे आलेली आहे. हा परिसर माझ्या ओळखीचा आहे. सर्व परिसर आनंदाने माहिती असल्यासारखा मी फिरले. आणि जेव्हा आम्ही गाभाऱ्यात पोहोचलो तेव्हा तेथे आम्ही दोघेच होतो. दर्शन घेऊन बसले आणि लगेच ध्यानावस्था प्राप्त झाली. मला कळलेही नाही इतक्या पटकन ते घडले. आणि समोर पाहतो तो स्वामी. मला दिसले की पिंडीतून स्वामी वर येत आहे आणि मला आशीर्वाद देत आहे. माझ्या डोळ्यांमधून अश्रुधारांचा अभिषेक सुरू झाला. असीम आनंदाने ऊर भरून आला. एकदा समाधी मंदिरातील ध्यानगुफेत ध्यानासाठी म्हणून सकाळी सकाळी गेले होते. मी अगदी एकटीच होते. तिथे डोळे मिटून सोहमचा जप सुरू झाला आणि कुठून तरी पुरुषाच्या आवाजात खर्जाच्या स्वरात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्रघोष कानावर पडू लागला. पाठोपाठ ओंकाराचा उद्घोष कानात घुमू लागला. मी एका वेगळ्याच विश्वास वावरत होते. किती वेळ झाला काहीही भान नव्हते. मी तो मंत्रघोष आणि ओंकार यामध्ये हरवून गेले होते. जेव्हा भानावर आले तेव्हा तो ओंकार बंद झाला होता. वरती आल्यानंतर गुरुजींना विचारले, कुणी ओंकार करीत होते का? तर ते म्हणाले, नाही बुवा. मला सांगा, असा सुंदर अनुभव दुसऱ्या कुणाकडून मिळणार? सद्गुरू स्वामींशिवाय दुसरे कोण आपल्याकडून इतकी समृद्ध करणारी साधना करून घेणार? मनोमनी आनंद कल्लोळ दाटला, मंत्रघोषाने भरला गाभारा. उठले स्वामी सूर्योदय झाला, पूर्व दिशा सजली लाले लाला. अरुणाच्या तेजाने आसमंत झळाळला, पाहुनी स्वामींचा शांती तेजोमय पुतळा, मनोमनी आनंद कल्लोळ दाटला. आता साल नेमके आठवत नाहीये. गौरी गणपतीचे दिवस होते. घरात बाप्पाचे आगमन झाले होते. 2-3 दिवसात गौरीचे देखील आगमन होणार होते आणि अचानक माझी प्रकृती बिघडली. मी धास्तावली. आता कसं होणार? घरात मी एकटीच बाई माणूस. गौरी गणपती कसे पार पडणार? काहीच सुचेनासे झाले. शारीरिक त्रासापेक्षा मानसिक त्रासच खूप होता. मी अगदी खचून गेले. स्वामींच्या नावाचा जप सुरू झाला. स्वामींचा धावा सुरू केला, पण पोटदुखी काही थांबायचे नाव घेईना. पोटात काही जाईना. अगदी गळून गेले होते. हताश झाले होते. संध्याकाळी डॉक्टरांच्याकडे जाऊन आले आणि थकून कॉटवर पडले होते. अंगात बराच ताप होता. ग्लानीमध्ये होते. डोळा लागला किंवा नाही काहीच आठवत नाही. <clears throat> काहीच आठवत नव्हते. अर्धवट जागृतावस्थेत होते आणि समोरून साक्षात स्वामी जवळ आले. मी आनंदून गेले. नमस्कार करण्यासाठी उठू लागले तर तेवढ्यात स्वामी अगदी हळू आवाजात म्हणाले, अहं, उठायचं नाही. माझ्या डोक्यावरून आणि सर्वांगावरून आपला मऊ मुलायम हात फिरवून म्हणाले, काही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे.
आणि अंतर्धान पावले. मला दरदरून घाम फुटला. मी उठून बसले. स्वामी, स्वामी, कुठे आहात स्वामी म्हणून इकडे तिकडे पाहत राहिले. कॉटवरून उठून नेहमीप्रमाणे गणपतीच्या आरतीची तयारी करायला गेले. घरातील सगळेजण फक्त नेहमीप्रमाणे माझ्याकडे बघत होते. हा काय चमत्कार आहे असा प्रश्न प्रत्येकाच्या डोळ्यात दिसत होता. एक अनामिक ऊर्जा मला मिळाली होती माझ्या सद्गुरूंकडून. माझे स्वामी आपल्या पाठीशी कायम खंबीरपणे उभे आहेत याची साक्ष यापेक्षा दुसरी कुठली असू शकते? 2 तासांनी यांच्या आग्रहास्तव डॉक्टरांकडे जाऊन आले. डॉक्टरांचाही विश्वास बसेना. मला इतकं ठणठणीत पाहून ते म्हणाले, अरे वा, माझ्या औषधांचा इतक्या लवकर इतका चांगला परिणाम. मी अर्थातच त्यांना सांगितले नव्हते की त्यांनी दिलेली औषधे मी घेतलीच नव्हती. खरं तर किती सांगू आणि किती नको असं मला झालंय, पण मला कुठेतरी विराम हा पाहिजेच. एकदा ध्यानमंदिरात बसल्यानंतर तिथे कोणीतरी पणती लावलंय असं मला जाणवत होतं आणि त्यावेळी स्फुरलेल्या काव्यातील ओळींनी या लेखात इथेच थांबते. स्वामींच्या अनेक आठवणी आणि अनुभव आहेत, ते पुन्हा कधीतरी. ध्यानाची सोहम ध्यानाची पणती पेटती अंतरात, स्वामी कृपेचे तेल टाकती रातोरात. चैतन्याच्या राशी पसरल्या निळ्या नभात, त्यात जागृत आहे सोहम वात. चैतन्याच्या कुंजित असतो स्वामी वास, ध्यानामध्ये मिळतो त्यांचा सहवास. ओम तत् सत. उद्या पुढची नवीन क्लिप ऐकूया. धन्यवाद.